नमस्कार मित्रांनो, आपण दसऱ्यानिमित्त आपण काही कॅलिग्राफी घेऊन आलेलो आहे, जेणेकरून त्या कॅलिग्राफी तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये किंवा तुमच्या रील्स व्हिडिओमध्ये तुम्ही वापरू शकताय. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकताय, ही आपली पहिली कॅलिग्राफी. ही कॅलिग्राफी मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. त्या संपूर्ण एका फॉन्टमध्ये दिलेल्या आहेत आणि तो फॉन्ट जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर कमेंट करा, नक्कीच तिथे तुम्हाला त्या फॉन्टचं नाव देखील सांगितलं जाईल. हे तुम्ही दुसरी कॅलिग्राफी बघू शकताय. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला परत पुन्हा एकदा पाहायला मिळते ही तिसरी कॅलिग्राफी. ह्या दशहरा म्हणजेच हिंदीतली ही कॅलिग्राफी आहे, तसेच तुम्हाला मराठीतली देखील कॅलिग्राफी पाहायला मिळणार आहे. ही पुढची कॅलिग्राफी तुम्हाला टोटल 13 कॅलिग्राफी या दसऱ्यानिमित्त भेटणार आहेत. ही तुमची पुढची कॅलिग्राफी म्हणजेच पाचवी. त्याच्यानंतर हे देखील तुम्ही कॅलिग्राफी बघू शकता कशा प्रकारे आहे. हे संपूर्ण तुम्हाला PNG स्वरूपात तुम्हाला आपण देणार आहे, त्यासाठी लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय. यासाठी कोणताही प्रकारचा पासवर्ड वगैरे काहीही लागणार नाही, तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. फक्त या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कॅलिग्राफी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही पुढची कॅलिग्राफी, त्याच्यानंतर ही आपली आली नववी कॅलिग्राफी. हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही आपली कॅलिग्राफी आहे. पुन्हा एकदा आपण हे पुढची कॅलिग्राफी घेऊन आलेलो आहे. ही आपली असणार आहे दहावी कॅलिग्राफी. त्याच्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता आपली 11वी कॅलिग्राफी. कॅलिग्राफी मित्रांनो कशा प्रकारे आहे हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ही आली आपली शेवटची कॅलिग्राफी.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या कॅलिग्राफी तुम्हाला कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. या तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय. त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.